मनरेगामधून गांधीजींचे नाव हटवण्याच्या हालचाली, संसदेत गदारोळ, इंडिया आघाडी आक्रमक. केंद्र सरकारने संसदेत सादर केलेल्या विकसित भारत रोजगार व आजीविका हमी अभियान ग्रामीण विधेयक 2025 वरून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. ऐतिहासिक अशा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायद्याचे नाव बदलण्याच्या आणि त्यातील तरतुदींमध्ये बदल करण्याच्या केंद्राच्या या निर्णयाला काँग्रेससह संपूर्ण इंडिया आघाडीने तीव्र विरोध दर्शवला आहे. विरोधी पक्षांच्या मते, या नवीन विधेयकाद्वारे केंद्र सरकार महात्मा गांधींच्या विचारांना पुसून टाकण्याचा प्रयत्न करत आहे. या विधेयकातील काही तरतुदींवर विरोधकांनी गंभीर आक्षेप नोंदवले आहेत. त्यात कायद्यातून राष्ट्रपिता महात्मा गांधींचे नाव हटवणे हा त्यांच्या वारशाचा अपमान असल्याचे विरोधकांचे म्हणणे आहे. नवीन प्रस्तावात केंद्र आणि राज्याचा वाटा 60-40 असा केल्यामुळे राज्यांवर मोठा आर्थिक भार पडणार आहे. यामुळे निधीअभावी योजना कोलमडण्याची भीती व्यक्त होत आहे. MGNREGA हा ग्रामीण जनतेचा कायदेशीर हक्क आहे. मात्र त्याचे रूपांतर केवळ एका सरकारी अभियानात केल्यास गरिबांच्या जगण्याच्या अधिकारावर गदा येईल असा आरोप होत आहे. शेतीचा हंगाम असताना 60 दिवस काम बंद ठेवण्याच्या तरतुदीमुळे मजुरांच्या उपजीविकेवर संक्रांत येईल अशी टीका होत आहे. खासदार गोवाल पाडवी नंदुरबार आणि काँग्रेसच्या इतर नेत्यांनी संसदेतील महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर या विधेयकाच्या प्रती दाखवून निषेध नोंदवला. मजुरांच्या घामातून उभा राहिलेला हा कायदा आम्ही कमकुवत होऊ देणार नाही, अशी गर्जना यावेळी करण्यात आली. सरकारने हे विधेयक तात्काळ मागे घ्यावे अशी मागणी करत विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. ग्रामीण भारताच्या हक्कासाठी हा लढा शेवटपर्यंत सुरू ठेवण्याचा निर्धार काँग्रेस पक्षाने व्यक्त केला आहे.